अहिल्यानगर जिल्हा परिषद बँकेने छापलेल्या आपल्या वार्षिक जिल्हा अहवालात विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा फोटो जाणूनबुजून किंवा नजरचुकीने टाकलाच नाही. या कृतीचा जाहीर निषेध करण्यासाठी आज भाजपाच्या पदाधिकारी यांनी जिल्हा सहकारी बँक कर्जतसमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. जिल्हा बँकेत भाजपाची सत्ता असताना हा प्रकार घडल्याने याबाबत दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. यावेळी भाजपाचे सर्व नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ यांना यावेळी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा सरचिटणीस शेखर खरमरे, कर्जत मंडळ अध्यक्ष अनिल गदादे, राशीन मंडळ अध्यक्ष सुनील काळे, अशोक खेडकर, दादा सोनमाळे, सुनील यादव, सचिन घुले, डॉक्टर सुनील गावडे, सुदर्शन कोपनर, मंगेश जगताप, सुनील शेलार, भाऊसाहेब तोरडमल, सतीश पाटील, देविदास खरात, गणेश क्षीरसागर, पप्पू धोदाड, काका धांडे, विनोद दळवी, निळकंठ शेळके, यश बोरा, धनंजय आगम आदींसह अनेकजण उपस्थित होते.
राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राम शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
असो, निषेध असो, निषेध असो. संचालक मंडळाचं करायचं काय?
जिल्हा सहकारी बँकेच्या वार्षिक ताळेबंदामध्ये आपल्या सर्वांचे नेते, जिल्ह्याचे सुपुत्र, सन्माननीय नामदार विधान परिषद सभापती राम शिंदे साहेब यांचा ताळेबंदामध्ये जो फोटो वगळण्यात आला, आपण पाहतो की फरांदे सरांच्या नंतर आपल्या जिल्ह्यासाठी असं मानाचं असं स्थान विधान परिषद सभापती पद हे राम शिंदे साहेबांना मिळाले आणि एवढं मोठं पद आपल्या जिल्ह्याला मिळालेलं असताना जिल्हा बँकेकडून जी चूक झाली, त्या जिल्हा बँकेच्या प्रशासनाने जी चूक केली की ती सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये, ज्या भा भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यामध्ये रोष निर्माण करणारी अशी चीड आहे. मी या ठिकाणी जिल्हा बँकेचे संचालक आहेत, मी त्यांना विनंती करतो की ही जी चूक झाली, ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली असेल त्याच्यावर आपण कडो कठोर अशी कारवाई करावी आणि येणाऱ्या जो ह्यो अहवाल रद्द करून आपण नवीन अहवाल शिंदे साहेबांच्या फोटोसहित प्रकाशित करावा, ही मी आपणास आजच्या या दिवशी आपणाला विनंती करतो. आणि वारंवार अशा चुका करू नयेत, कारण शिंदे साहेबांचं उंची ही आज महाराष्ट्राला माहिती, तर आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा बँकेच्या प्रशासनाने ही जाणून बुजून अशी गोष्ट करू नये अशी मी आपणास आज विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक अहमदनगर या बँकेच्या वार्षिक अहवालामध्ये माननीय नामदार विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांचा नाम उल्लेख किंवा फोटो नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्व तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी, कार्यकारिणींनी हा निषेध मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. वास्तविक पाहता जिल्हा बँक प्रशासन म्हणून जिल्हा बँकेची ही चूक आहे. शिंदे साहेबाचा जो प्रोटोकॉल आहे तो प्रोटोकॉल या अहवालामध्ये त्यांचा फोटो व नाव प्रसिद्धीसाठी घालायला पाहिजे होतं, परंतु अनावधानाने ती चूक त्यांच्याकडून झालेली आहे. त्याचा मी पण निषेध करतो आणि या अहवालाची दुरुस्ती करण्याच्या संदर्भात मी कालही कार्यकारी अधिकारी वरपे साहेब यांच्याशी बोललेलो आहे, परंतु ते अहवाल प्रसिद्ध होऊन सर्व शाखा व सर्व संस्था या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ही दुरुस्ती आपण वार्षिक साधारण सभेमध्ये या अहवालाची दुरुस्ती मांडून हा अहवाल पुन्हा प्रसिद्ध करण्याचं भूमिका त्या ठिकाणी घेऊ. झालेला जो शिंदे साहेबाचा अवमान या ठिकाणी झाला आहे त्याबद्दल मी स्वतः माझी या बँकेचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. आपण सर्वांनी या गोष्टीचं सहकार्य करावं आणि ही दुरुस्ती करण्याचं सगळ्यांनीच निवेदन करावं अशा प्रकारची विनंती करतो, थांबतो.